आज आपण अगदीच घरगुती साहित्यात खूप जास्त पौष्टिक आणि एकदम कुरकुरीत ज्वारीच्या पिठापासून झटपट होणारा नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत, जो तुम्ही अर्धा चमचा तेलामध्ये तयार करू शकता. हे बनवण्यासाठी तुम्हाला सोडा दही लागत नाही. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये झटपट होणारा शिवाय खूप जास्त पौष्टिक आणि कुरकुरीत नाश्त्याचा प्रकार आहे. नक्की करून बघा आणि कसा झालाय कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर हा कुरकुरीत आणि पौष्टिक नाश्ता बनवण्यासाठी घेतलेली सगळी जिन्नस घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटीच्या प्रमाणाने तुम्हाला मोजून घेणं गरजेचं आहे. जर तुमचं प्रमाण अचूक असेल तर पदार्थ तुमचा अजिबात चुकणार नाही. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण अर्धी वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातलं म्हणजे भाकरीसाठी ज्वारीचं पीठ घेतो ना, अगदी तेच आपण इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये असतं आणि ज्वारीपासून तयार केलेले पदार्थ पचायला हलके आणि अगदीच डायबिटीसला सुद्धा हा पदार्थ तुम्हाला चालू शकेल. तुमच्याकडे जर ज्वारीचं पीठ नसेल तर कोणत्याही भाकरीचं पीठ किंवा नाचणीचं पीठ तुम्ही इथे वापरू शकता. बनवण्याची पद्धत सेमच आहे. जर तुमची अर्धी वाटी ज्वारीचं पीठ असेल तर त्याला बरोबर अर्धी वाटी किंवा शंभर ग्राम प्रमाणात इथे आपण रवा घेतलेला आहे. रवा जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा तुम्ही इथे वापरू शकता. रव्यामुळे तुमच्या या पदार्थाला छान जाळी सुटते आणि सोडा वगैरे घालण्याची तशी गरज लागत नाही. अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याला बरोबर एक वाटी सुरुवातीला आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला अजिबात इथे गरम कोमट घेण्याची गरज लागत नाही. साधं पाणी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. आता इथे पाणी तुम्हाला तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करायचं आहे, पण किती लागतंय ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. एक वाटी सुरुवातीला पाणी घालून छान ढवळून घेतलंय. थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून पुन्हा अर्धी वाटी पाणी घेऊन, पाणी घालताना एकदम घालायचं नाही, लागेल तसं थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, कारण प्रत्येकाच्या रव्याची किंवा पिठाची क्वालिटी थोडीशी वेगवेगळी असू शकते. तर इतकं पीठ भिजवण्यासाठी साधारणतः दीड वाटी आपण इथे पाणी वापरलेलं आहे. म्हणजे हे पीठ आपल्याला खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त सैलसर करायचं नाही. भज्यांचं पीठ कसं करतो त्यापेक्षा थोडंसं पातळ आपल्याला हे करून घ्यायचं आहे. असं पीठ संपूर्ण पाण्यामध्ये एकजीव करून झालं की इथे आपण अगदीच मध्यम आकाराचा कांदा जमेल तितका बारीक चिरून घेतलेला आहे. सोबतच एक हिरवी मिरची ती सुद्धा अगदी बारीक चिरून घेतलेली आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सोबतच एक चमचाभर किंवा एखाद इंच आलं आपण किसणीवर किसून घेतलेलं आहे. एकदम मस्त चव येते, नक्की टाका. अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि एक चमचा आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहे. अगदीच पाव चमचा आपण इथे चिली फ्लेक्स घेणार आहोत. चिली फ्लेक्स तुमच्याकडे नसेल तर रोजच्या वापरातलं तिखट वापरलं आवश्यकतेनुसार तरीसुद्धा चालू शकेल. लहान मुलांसाठी करता येतं, न वापरता सुद्धा तुम्ही तयार करू शकता. मूठभर देठांसहित थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. याऐवजी कोणतीही पालेभाजी चिरून तुम्ही इथे वापरू शकता. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस आपण छान एकजीव करून घेणार आहोत.
बऱ्याच जणांना डायबिटीस असतो तर त्यांना दही चालत नाही, काही जणांना वाताचे त्रास असतात, सांधेदुखीचे त्रास असतात, तर आंबट चालत नाही. मग अशा वेळेस दही न घालता हा पदार्थ तुमच्यासाठी अगदीच बेस्ट आहे. फक्त साधारणतः एक दोन ते तीन मिनिटं अशी ही सगळी जिन्नस छान आपल्याला फेटून किंवा असं हे छान ढवळून घेणं गरजेचं आहे. यामध्ये हवा भरते आणि तुमचा पदार्थ हलका होतो. बऱ्याच जणांना सोडा वगैरे खाल्ल्यानंतर त्रास होतो किंवा चालत नाही तर त्यांच्यासाठी अगदीच बेस्ट रेसिपी आहे, तर नक्की करून बघा. तर अशी ही सगळी पूर्वतयारी झालेली आहे. अजिबात पीठ भिजत वगैरे ठेवण्याची आपल्याला गरज लागत नाही. पटकन आपण याचे छान पदार्थ करायला घेणार आहोत. आजचा हा नाश्त्याचा प्रकार आज आपण या फोडणी पात्रात करणार आहोत. तुमच्याकडे छोटी कढई असेल किंवा मोठा पॅन असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता. फोडणी पात्र आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये उपलब्ध असतं म्हणून इथे फोडणी पात्रामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. फोडणी पात्र सुरुवातीला गरम करून घेतलेलं आहे. छान गरम झालं की फक्त अर्धा चमचा आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. बघू शकता अर्धा चमचाला सुद्धा थोडंसं कमीच आहे. तेल चालत नसेल तर साजूक तूप तुम्ही इथे वापरू शकता. असं हे छान पसरून घेणार आहोत आणि हे जे पीठ तयार केलेलं होतं ना ते छान ढवळून आपल्याला यामध्ये घालायचं आहे, म्हणजे पीठ तळाला जाऊन चिटकून बसत नाही. आणि आवश्यकतेनुसार तुम्हाला जसं पातळ जाड लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये छान असं पसरून घ्यायचं आहे. गॅस अगदी मंद करायचा आहे. झाकण लावून साधारणतः पाच सहा मिनिटं मस्त रंग बदलेपर्यंत बाजू किंवा कडा छान कुरकुरीत होईपर्यंत आपण हे भाजून घेतलेलं आहे. रंग बघू शकता असा हा हलकासा पिवळट किंवा असा हा थोडासा बदलतो, कडा थोड्याशा मोकळ्या होतात. आता याची बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने झाकण न लावता साधारणतः एक पाच मिनिटं आपण छान भाजून घेणार आहोत. आपण घेतलेली सगळी जिन्नस कच्ची असल्यामुळे असं जास्त वेळ आपल्याला हे मस्त भाजून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला जास्त कुरकुरीत हवं असेल तर थोडंसं पातळ घालायचं आहे आणि जास्त वेळ तुम्हाला असं अगदी मंद आचेवर ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आणखीन हे छान कुरकुरीत होतं. असं तुम्हाला करायचं नसेल तर आप्पे पात्रामध्ये चमचाभर तेल चांगलं पसरून घ्यायचं आहे आणि आप्पेसुद्धा तुम्हाला या पिठाचे तयार करता येतील. आप्पे जर करायचं नसेल तर आपल्या चपातीच्या किंवा पोळ्यांच्या तव्यावर थोडंसं तेल पसरून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे आपल्याला धिरडी त्यावर सोडता येतं. तुम्हाला जे आवडत असेल त्यानुसार तुम्ही हे करू शकता. जितकं पातळ कराल तितकं छान कुरकुरीत आणि खायला अगदीच मजा येईल. मुलांच्या डब्याला असे दोन जरी करून दिले ना तर मुलांचं पोट छान भरेल. यामध्ये वेगवेगळ्या भाज्या चिरून किसून तुम्ही वापरला तर आणखीन हे जास्त पौष्टिक होईल. यामध्ये क्रश करून सोयाबीनसुद्धा तुम्ही वापरलं तर प्रोटीनने भरपूर हा नाश्ता तुमचा तयार होईल. तर असे हे आपण दोन करून घेतलेले आहेत. घेतलेला जिन्नस साधारणतः असे हे मध्यम आकाराचे एक पाच तयार होतात. छोटे छोटे करत असाल तर थोडेसे जास्तसुद्धा तयार होतील. तर बघितलं कमीत कमी तेलामध्ये खूप जास्त पौष्टिक झटपट होणारा आणि खूप जास्त पौष्टिक नाश्त्याचा प्रकार तयार झालेला आहे. थोडीशी लसणाची किंवा तिळाची चटणी यावर भुरभुरून तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकता. घरामध्ये खायचं असेल तर ओल्या नारळाच्या चटणीबरोबर, टोमॅटो केचप बरोबर, शेजवान सॉस बरोबर तुम्ही हे खाऊ शकता. नुसतंच खायला सुद्धा छान लागतं. बाहेरून मस्त कुरकुरीत, कमी तेलकट आणि आतून छान जाळीदार आणि अगदीच हलका फुलका हा पौष्टिक नाश्ता खाण्यासाठी तयार झालेला आहे.
रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. Cooking ticket marathi चे सगळे स्पेशल डंकावर कुटलेले मसाले अगदी घर बसल्या तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. घर बसल्या तुम्ही हे सगळे मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.